पवनचक्की कंपनीचा शेतकऱ्यांच्या हक्कांवर घाला, खाजगी शेतजमिनीत बेकायदेशीर विद्युत पोल व लाईन तात्काळ कायदेशीर कारवाईची मागणी. डॉक्टर गणेश ढवळे, लिंबागणेश. बीड तालुक्यातील बालाघाट परिसरात पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांनी कायदे, न्यायालयीन आदेश आणि शेतकऱ्यांचे मूलभूत हक्क अक्षरशः पायदळी तुडवत खाजगी शेतजमिनीत बेकायदेशीरपणे विद्युत पोल उभारून विद्युत लाईन टाकण्याचा उघड उघड मनमानी प्रकार केल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. कोणतीही लेखी परवानगी, संमती, पूर्वसूचना अथवा वैधानिक प्रक्रिया न करता थेट शेतजमिनीत घुसखोरी करण्यात आल्याचा गंभीर आरोप शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केला आहे. सविस्तर माहिती अशी की, बीड तालुक्यातील मौजे लिंबागणेश येथील सर्व्हे नंबर एकशे सत्त्याण्णव मधील वडिलोपार्जित शेतजमीन डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नावावर असून सदर जमीन त्यांच्या पूर्ण मालकी व प्रत्यक्ष कब्जात आहे. असे असतानाही टोरांटो पवनचक्की कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी गावातील विद्युत पोल ओढण्याचे काम करणाऱ्या कंत्राटदारांना हाताशी धरून शेतकऱ्याला गृहीत धरत जबरदस्तीने शेतजमिनीत प्रवेश करून विद्युत पोल उभारले असून पुढील काळात विद्युत लाईन टाकण्याची प्रक्रिया सुरू करण्याचा घाट घातला आहे. हा प्रकार म्हणजे थेट शेतकऱ्यांच्या मालकी हक्कांवर केलेला घाला असल्याचे डॉक्टर ढवळे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले. सदर कृत्य हे भारतीय दंडसंहिता कलम चारशे एक्केचाळीस व चारशे सत्तेचाळीस अंतर्गत स्पष्टपणे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असून जमीन मालकाची संमती नसताना खाजगी शेतजमिनीत प्रवेश करणे हा कायद्याचा उघड उघड अवमान आहे. तसेच विद्युत अधिनियम दोन हजार तीन व इंडियन टेलिग्राफ ॲक्ट अठराशे पंच्याऐंशीमधील तरतुदींचा सर्रास भंग करून हा प्रकार करण्यात आला असून संबंधित अधिकाऱ्यांनी कायद्याला जाणीवपूर्वक केराची टोपली दाखवली असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांनी दिलेल्या स्पष्ट निकालानुसार जमीनधारकाची संमती किंवा कायदेशीर परवानगीशिवाय खाजगी शेतजमिनीत विद्युत पोल व विद्युत लाईन उभारणे हे पूर्णतः बेकायदेशीर ठरते. असे असतानाही पवनचक्की कंपनीने न्यायालयीन आदेशांनाही हरताळ फासल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत आहे. शेतजमिनीत उभारण्यात आलेल्या विद्युत पोल व प्रस्तावित उच्चदाब विद्युत लाईनमुळे शेतीचे तुकडे पडत असून शेती उपयोगात गंभीर अडथळे निर्माण झाले आहेत. तसेच भविष्यात अपघात, जीवितहानी व मोठ्या आर्थिक नुकसानीचा धोका निर्माण झाला असून यास संपूर्णपणे संबंधित पवनचक्की कंपनी जबाबदार राहील, असा ठाम इशारा डॉक्टर ढवळे यांनी दिला आहे. सदर बेकायदेशीर विद्युत पोल व लाईन तात्काळ हटवून इतरत्र स्थान स्थलांतरित न केल्यास संबंधित पवनचक्की कंपनीचे अधिकारी, कर्मचारी तसेच परवानगी देणाऱ्या जबाबदार अधिकाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल करून न्यायालयीन लढा व तीव्र जनआंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट आणि कठोर इशारा डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिला आहे.
बीड जिल्ह्यातील बीड तालुक्यातील बालाघाटावर जर आपण पाहिलं तर पवनचक्क्या कंपन्यांनी मोठा धुमाकूळ घातला आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिलं तर जे शेतकरी शेत जमीन मालक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारे न विचारता आज या ठिकाणी लिंबा गणेशमधील बोरखेडमाळ जो आहे त्या ठिकाणी हे माझं पाठीमागचं माझं शेत आहे आणि या शेतामध्ये मला कुठलीही परवानगी परवानगी न घेता किंवा न कळवता या ठिकाणी टोरंट कंपनीचे जे आहेत त्यांनी या ठिकाणी पोल रवलेला आहे. हा पाहिलं तर विद्युत अधिनियम दोन हजार तीनचा भंग आहे. त्याचबरोबर चारशे एक भारतीय दंड संहिता चारशे एक्केचाळीस, त्याचबरोबर चारशे सत्तेचाळीस अंतर्गत हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. कारण कुठल्याही शेतमालकाच्या जमिनीमध्ये पूर्व परवानगी न घेता जबरदस्तीनं जाणं, पोल रवणं हा फौजदारी स्वरूपाचा गुन्हा आहे. त्याचबरोबर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं असा निकाल दिलेला आहे की शेतकऱ्याच्या संमतीशिवाय त्या ठिकाणी विद्युत पोल किंवा विद्युत रोहिणी वाहिनी ओढण्यात हा गंभीर गुन्हा आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर पवनचक्क्या कंपन्या त्या त्या गावातील काही ठराविक लोकांना हाताशी धरून कुठल्याही शेतकऱ्यांना परवानगी न देता किंवा कुठल्याही प्रकार न विचारपूस करता, कुठलाही मावेजा न देता हा प्रकार सुरू आहे. काही दिवसापूर्वी खंडाळा येथील चौरे यांनी यांच्याही शेतामध्ये हाच प्रकार घ- घडला होता आणि संबंधित प्रकरणामध्ये त्यांनी पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी, त्याचबरोबर जिल्हाधिकारी आणि नेकनूर पोलीस स्टेशन यांना तक्रार केली होती. याही प्रकरणी मी तक्रार करणार आहे की संबंधित प्रकरणामध्ये जे कोणी जबाबदार आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा मी न्यायालयामध्ये याचिका दाखल करणार.